आपण सगळे पाहतो, पितृपक्षात कावळ्याला नैवेद्य देतात. कधी प्रश्न पडलाय, फक्त कावळ्यालाच का? जगातली सगळी झाडं बी पेरून उगवतात, पण फक्त दोन झाडं याला अपवाद आहेत, वड आणि पिंपळ. आणि ही झाडं दुप्पट ऑक्सिजन देतात, प्रदूषण शोषून हवा शुद्ध करतात. आता आश्चर्य ऐका, या झाडाच्या बिया खास आहेत, कारण त्यांना अंकुर येण्यापूर्वी कावळ्याच्या पचन संस्थेद्वारे प्रक्रिया करणे आवश्यक असतं आणि ते काम कावळे करतात. म्हणजेच कावळा नाही तर वड पिंपळ नाही आणि प्राणवायूही नाही. याहून आश्चर्याची गोष्ट म्हणजे कावळ्याचं प्रजनन म्हणजे अंडी घालणं हे काम भाद्रपद महिन्याच्या आसपास होतं. म्हणून पूर्वजांनी ठरवलं, या काळात त्यांना घराघरातून अन्न द्या, तो जगेल तर झाडं जगतील आणि झाडं जगली तरच आपण श्वास घेऊ. म्हणून लक्षात ठेवा, प्रथा म्हणजे अंधश्रद्धा नाही, त्या म्हणजे आपला श्वास, आपलं विज्ञान आणि आपला वारसा.